थांबा थांबा, काढा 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 आंबे. खूप आहेत अजून, खूप.
चल हो जा.
आता हे बघा, हे आंबे काढलेले आहेत. हे बघा, आंबे बघा, याने आंबे काढलं, फणस काढलाय. अशा पद्धतीने यांनी या झाडावरचे आंबे या काठीने पाडले. आणि हे बघा, हे आमच्या छोटूने हे आंबे गोळा केलेत.
आंबे दाखव रे ते.
आंबे दाखवा. हे बघा, आता या आंब्यांचा कुचकाई करायची, <laughs> लोणचं घालायचं किंवा किंवा इथे हळद मीठ लावून चांगले,
सुकवायची, हळद मीठ लावायचा त्याका.
अजून आहेत.
पावसाळ्यात ती भिजत घालून तळायचे जरा.
हां चांगले हे करू शकतो आपण.
उद्या या,
त्याला काय बोलतात,
लो
लोणच्यासारखेच असतात पण ते सुकव सुकवतात.
लोणच्या हरकत पण छान लागतं. मोहरी बिरी टाकून जरा तेल टाकला काय भारी लागतं एकदम.
हां, अच्छा,
उद्या या,
दोन घास देणार अधिक जातात.
अधिक जातात.
हा, आंबट वाट वाटला असला
<laughs> हां
उद्या या, उद्या
का दोन घास जास्त जातात जरा.
बरोबर.
असं मग.
उद्या या काढायला
हां,
हम्म.
आंबे. अजून आहे, खूप आहेत.
हे आमचं मुंबईवरून आलेला आहे पोरगा आलाय, गौरेश सावंत.
हे मुंबईवरून पोरगा यांचा संतोष सावंत तुमचा पोरगा.
हां, आणि हे सुरेश सदैव ढवळ, हे यांची ही शेती आहे.
हम्म. काय छोटे मोठे मोठे आंबे फणस व्हायचे हो, आता हे एकदम छोटे व्हायला लागले बा.
छोटे व्हायला लागले काय?
काय नजरेमुळे काय कशामुळे काय कर.
हां, हा कापा आहे की रसाळ फणस आहे?
हम्म.
हा रसाळ आहे की कापा आहे?
हा कापा आहे, कापा.
अच्छा, हां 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 हां.
कापा आहे, कापा. हम्म.
अशा पद्धतीने
उद्या पण या काढायला.
उद्या पण येतो.
अजून खूप आहेत फण फणस आणि आंबे.
धन्यवाद. कोकणात आल्यावर एवढं चांगलं वाटतं खरंच की कोकणात पुन्हा पुन्हा यावं
दादा
हा आंबा हे
असं
तो तुमका घेऊन जावा.
चाकरमान्यांना वाटत असतं.
आणि हो
आणि या दिवसात मेमध्ये जांभळं मिळतात, करवंद मिळतात, आंबे मिळतात आणि बरंचसं काही काही तोरणं असतात, जांभळं असतात. असं वेगवेगळ्या प्रकारचे हे कोकणातले हे जे खाद्य असतं आपल्या खायला, म्हणजे रानमेवा, ते इथे आपल्याला खायला मिळतं.
ह्याच्यात भरा बाप्पा, ह्याच्यात भरा.
हे आमचे दुसरे एक शेतकरी बंधू आहेत. हां, एक शेतकरी बंधू आहेत, महादेव सावंत आमचे बंधू.
नाही पाठवत.
अशा पद्धतीने हे इथले कोकणातले
हे आमच्या गावचे आंबे.
ही मुलं गाडीने फिरतायत. इथून रस्ता आहे.
पिकले पिकले.
हा, असा हा रस्ता आहे.
कसं कसं नको गेलं पप्पा कडे.
अशी कोकणची वस्ती आहे इथे. कोकणातील हे गाव आपलं जरी खेडेगाव असलं तरी किती मनाला मोहून टाकतं.
हे पहा डोंगर दरी.
आणि चांगला होता हो, आमचं गाव चांगलं होतं. आता यो धरण हे केल्याने आणि सगळ्याची वाट लावल्याने हे काय गावात आता नुकती काही सुधारणा होत होती आणि हे धरणावाल्यांनी सगळं वाट लावून टाकल्याने सगळं सगळ्याचं सत्यानाश करून आपलं सत्यानाश करतले आणि आपल्यावर दुसऱ्यांचं सत्यानाश करतले.
आणि या गावात आता धरण होत आहे लोकांना. हो. हां. आता गावात धरण होणार आहे.
समजला? धरण आता या शंभर टक्के हो.
वीस वर्षापासून रखडून आहे, पंचवीस चोवीस वर्ष झाली.
अजून आमची खयचीच काय मागणी पूर्ण केली, एक पण मागणी बाबा पूर्ण झाली असं काय
हो नाही,
काठी घ्या.
वाटत नाही.
बरेच वर्षापासून यांची रखडपट्टी आहे.
बरेच पंचवीस वर्ष काम रखडलेलं आहे आणि एक प्रश्न असं मार्गाक लागलेलो नाही.
हो ना. हां.
पप्पा घरी जाऊन येऊ,
हां. हां.
काय सगळे पुढारी असत सगळे ते काय ह्याच्यातलेच असत, काय बोलान सोय नाही.
हां, म्हणजे कोणत्याही पुढाऱ्याने यांची अजून प्रत्येक कामं नाही केली असं यांचं म्हणणं आहे.
हम्म.
हां. हे बघा, हे असे
घरी जाऊन येतो.
मोठमोठ्या नेत्यांचे पै किसे भरले का ते गप्प झाले, त्याच्यामुळे आमची खयचीच कामं मार्गाक लागत नाही.
म्हणजे दुर्लक्ष करतात शेतकऱ्यांवर.
त्यांचे त्यांचे किसे भरले काय सगळे हे मग मग राजा झाले, अशी परिस्थिती झाली आहे.
बरोबर. हां. हो.
त्याच्यामुळे आता गाव बरं होतं आमचं, सगळा काय बरा होता, सगळा व्यवस्थित होत तर आता खाना खाऊन पिऊन लोक व्यवस्थित सुखी होते सगळे लोक सगळे.
हम्म.
पण काय आता सगळा सगळ्या घालून घालवले नाही सगळ्यांनी आपल्या पाया का म्हणतो तो आपलूनच धोंडो मारून घेतले आणि त्याची परिस्थिती करून टाकली.
हम्म. हां.
समजला?
या गावात बा साधारण किती लोकसंख्या असेल अंदाजे, काय माहिती आहे?
अरे
चार पाच एक हजाराच्या वर असतील ना?
हो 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 एक हजाराची वर वाडी असंच मुलनवाडी हा, महमूदवाडी हा, राणीवाडी हा, गावठणवाडी हा, भेरदेवाडी हा, म्हणजे बरेच वाड्या असतात.
हां. वाडी किती आहेत अंदाजे या गावामध्ये? हां, फेरदेवाडी. हां. हां. हम्म. म्हणजे दहा बारा वाड्या आहेत. बारा वाड्या आहेत.
दहा बारा वाड्या असतात. टोकेवाडी, तांबावाडी, हां सुतारवाडी, लयनवाडी, कृष्णवाडी, म्हणजे दहा जवळजवळ दहा बारा वाड्या.
ओके. हम्म. हां. हां. हां.
पण ते
आणि शाळा पण तेवढ्याच आहेत, पण शाळांची आता मुलांची संख्या का कमी झालेली आहे.
मुलांची संख्या भरपूर कमी झाली आहे, मुलं कमी असतात भरपूर.
हम्म. बरं, धन्यवाद. तुम्ही आपला आमच्याशी बोललात, मुलाखत दिली.
हां, नमस्कार नमस्कार.
धन्यवाद.